खोपोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय हे नेहमी रुग्णांनी गजबजलेले असते. दिवसेंदिवस अधिकाधिक सुविधा मिळत असल्याने इथे येणाऱ्या रुग्णामध्ये वाढ होत आहे. यात प्रामुख्याने येणारे रुग्ण हे आदिवासी व गोरगरीब असतात. येथील विनम्र डॉक्टर्स व कर्मचारी सर्वांना समजावून घेऊन औषधोपचार करतात. याच रुग्णाचा एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून सहज सेवा फाउंडेशन खोपोलीच्या माध्यमातून दुपारी व रात्री निशुल्क जेवण उपलब्ध करून दिले जाते. हे उपलब्ध होणारे जेवणही येथील स्टाफ अगदी काटेकोरपणे वेळच्या वेळी दक्ष राहून यावर देखरेख करीत असतो. या सर्व व्यवस्थेत महिला कर्मचारी कर्तव्य बजावित असतात. याचेच एक कौतुक म्हणून सहज सेवा फाउंडेशन खोपोलीच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयातील सर्व कार्यरत महिलांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाच्या प्रमुख डॉक्टर संगीता वानखेडे, नगरसेवक श्री किशोर पानसरे, खोपोलीतील ख्यातनाम व्यापारी श्री नंदकिशोर ओसवाल, सहज सेवा फाउंडेशन खोपोलीचे अध्यक्ष शेखर जांभळे, खजिनदार संतोष गायकर, सहज समाचारचे सहसंपादक प्रतीक कुतळ, कार्यालय प्रमुख जयश्री भागेकर, पत्रकार संतोषी म्हात्रे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. विनोद सोळंकी यांनी या उपक्रमाचे सूत्रसंचालन केले. प्रस्ताविकात सहजसेवेचे अध्यक्ष शेखर जांभळे यांनी संस्थेद्वारे राबवित असलेल्या अन्नदान उपक्रमात करत असलेल्या सहकार्याबद्दल संपूर्ण स्टाफचे मनपूर्वक कौतुक केले. तर किशोर पानसरे यांनी अशाच प्रकारची सेवा अखंड ठेवण्याचे आवाहन केले.
Sahaj सेवा फाउंडेशनच्या वतीने आणि त्यांचे सन्माननीय अध्यक्ष शेखरभाऊ जांभळे यांच्या वतीने आज खोपोलीमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. त्याच्यामध्येच खोपोली नगर परिषदेच्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांसाठी अन्नदानाची व्यवस्था नंदूशेठ ओसवाल यांच्या मा मदतीने आज ही नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये केली जात आहे. त्याबद्दल मी प्रथमतः शेखरभाऊ जांभळे आणि Sahaj फाउंडेशन आणि नंदूशेठ ओसवाल यांच्या पूर्ण टीमचे प्रथमतः मनापासून धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो त्यांनी चालवलेल्या उपक्रमाबद्दल. आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त आज सावित्रीच्या लेकी ज्या नगरपालिकेतल्या आमच्या सर्व स्टाफ आहे, जसं डॉक्टर आहेत, नगर नर्सेस आहेत, त्यांच्या त्यां बाकीचे सेवा करणारे जे आहे स्टाफ आहे, त्या सगळ्यांचा सन्मान की त्यांनी केलेल्या कामाच्या बाबतीत आज शेखरभाऊ जांभळे आणि त्यांच्या Sahaj फाउंडेशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्या सत्काराला मला त्यांनी बोलवलं, त्याबद्दल प्रथम त्यांना धन्यवाद पण देतो. आणि आज जागतिक दिनानिमित्त महिलांचा आज सन्मान इथे केला जा केला आहे आणि त्या त्या ज्यांच्या कार्याचे त्यांनी जे कार्य केले त्या कार्याचा मान आणि सन्मान आज या फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला आहे. त्याबद्दल मी त्या पूर्ण स्टाफला मनापासून धन्यवाद देतो आणि असेच त्यांनी भविष्यात या सर्व रुग्णांची सेवा करावी अशा शुभेच्छा देतो. आणि
दवाखान्याच्या वतीने डॉक्टर वानखेडे यांनी सहज सेवेचे आभार मानून सदैव अशाच प्रकारची मदत करावी अशीच सदिच्छा व्यक्त केली. स्वप्नील गुरव व सहज समाचारचे उपसंपादक सलमान शेख व सहज अन्नदान उपक्रमाचे प्रकल्प प्रमुख नंदकिशोर ओसवाल यांचे मोलाचे सहकार्य या उपक्रमास लाभले.
आज महिला दिनानिमित्त आजच्या महिला दिनानिमित्त नगरपालिकेच्या सर्व स्टाफना आमच्यातर्फे, माझ्या आणि भाईंच्यातर्फे, गायकर साहेबांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथं जो आपला अन्नदानाचा जो कार्यक्रम चालला आहे, जो पेशंट लोकांना दोन्ही टाईम जेवण देतो आपण सहज सेवा फाउंडेशन थ्रू, तो अन्नदानाचा कार्यक्रम इथल्या ज्या स्टाफ आहे त्यांच्यामुळंच सक्सेस होतो. की आम्ही काय रोज इथं बघायला नसतो, की शेखर भाऊ नसता ते कोणी नसतो. इथला स्टाफ सर्व पेशंटना डबा पोचला नाही पोचला, ते जेवले नाही पोचले, त्या पूर्ण स्टाफ बघतात. आणि त्या हिशोबाने आम्ही आज महिला दिनाचं निमित्त साधून इथल्या स्टाफचा सर्वांचा आम्ही फुल फुलाची पाकळी म्हणून त्यांचा सत्कार केलेला आहे. त्यामुळे आम्ही आज इथं सर्व जमलेलो होतो.
ब्युरो रिपोर्ट, Sahaj Samachar.